ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार ती आहे उन्हाळ्यात आहार कसा असावा आणि कोणते दोन मुख्य पदार्थ खावेत, म्हणजेच summer diet, top 2 essential foods. तर चला पुढे याबद्दल माहिती जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही एक गोष्ट विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग आत्ता या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता नियंत्रित ठेवण्यासाठी योग्य आहार गरजेचा आहे. पहिला महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तांदळाचे पाणी, राईस वॉटर. हे नैसर्गिक इलेक्ट्रोलाइटसारखे कार्य करते आणि शरीराला थंडावा देते. तसेच यात असलेले बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स पचन सुधारण्यास मदत करतात. आता पुढे एक खास माहिती देणार आहोत. दुसरा पदार्थ म्हणजे गोड ताक, स्वीट बटरमिल्क. ताक शरीर हायड्रेट ठेवते आणि पचन संस्था सुधारते. त्यातील प्रोबायोटिक्स आणि कॅल्शियम उन्हाळ्यातील थकवा आणि अपचन दूर ठेवतात. रोज एक ग्लास गोड ताक प्यायल्याने उष्णतेपासून बचाव होतो आणि शरीराला आवश्यक पोषण मिळते. ही होती माहिती उन्हाळ्यातील योग्य आहाराची. मला आशा आहे की ती तुम्हाला आवडली असेल. तुम्ही व्हिडिओला लाईक तर केलेच असेल, तर मग आत्ता व्हिडिओला शेअरही करा आणि अशाच अचूक माहितीसाठी योग्य माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.